निकालाचा आशय हा आश्चर्यजनक नाही, हे होणारच होतं.
राज्यातल्या जनतेला आमदार अपात्रता प्रकरणावरच्या निकालाची उत्सुकता लागली होती. बुधवारी राहुल नार्वेकरांनी शिंदेंच्या बाजूने निकाल दिला. यावर वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी ट्विटरच्या माध्यमातून प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी ठाकरेंविषयी आपली सहानुभूती दर्शवली आहे. राहुल नार्वेकरांनी जो निकाल दिला त्यामुळे युतीमधील आमचे मित्रपक्ष उद्धव ठाकरे यांना धक्का बसला. अपेक्षा होती की खरा निकाल लागेल, मात्र खरा निकाल लागला नाही. उद्धव ठाकरे यांच्याप्रती आम्ही सहानुभूती व्यक्त करतो. ज्या दिवशी निवडणूक आयोगाने एकनाथ शिंदे यांच्या गटाला अधिकृत नाव आणि चिन्ह कायम ठेवण्याची परवानगी दिली, त्याच दिवशी शिवसेना यांची हार झाली होती. आज फक्त औपचारिकता बाकी होती. आम्हाला उद्धव ठाकरे यांच्याबद्दल सहानुभूती आहे, असंही त्यांनी यावेळी म्हटलंय.
निकालाचा आशय हा आश्चर्यजनक नाही, हे होणारच होतं. याचं कारण की ज्यावेळेस इलेक्शन कमिशन आणि इलेक्शन कमिशनचा निर्णय सुप्रीम कोर्ट आम्ही हस्तक्षेप करणार नाही असं ज्यावेळेस म्हटलं, त्यावेळेस पक्ष आणि सिम्बॉल हा एकनाथ शिंदेकडे गेला. आत्ता जे राहिलं होतं ते फक्त शिल्लक जे आहे तेच राहिलं होतं. शिल्लक काय होतं तर हे क्वालिफाईड आहे की डिस्क्वालिफाईड आहे. एकदा पक्ष कुठला खरा आणि कुठला खोटा हा निर्णय दिल्यानंतर डिस्क्वालिफिकेशनचा अर्ज हा इन्फ्रक्च्युअस होतो कायद्याच्या भाषेमध्ये, आणि म्हणून निर्णयाने आश्चर्य नाही त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. परंतु आमचे मित्र शिवसेना उद्धव गट यांच्या परिस्थितीशी आम्ही असताना सिम्पथाईज करतो, त्यांना धीर देतो. निर्णय विरोधात घेतला असला तरी चालेल, पण आपण एकत्र त्या ठिकाणी लढू शकतो आणि या प्रवृत्तींना आपण विरोध करू शकतो. या निर्णयाचं गमक 500 प्लस 1000 असं आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.